कुठलाच विचारसुद्धा नाही आम्ही मनमाड शहरातील नागरिक आहेत आणि आमच्यावर मनमाड शहरामध्ये अन्याय अत्याचार झालेला आमच्यावर झालं नसून मनमाड शहरामध्ये अनेक समाजसेवक महाराजसेवक यांच्यावर ना मनमाड शहर पोलीस ठाण्यामधून गुन्हे दाखल होत आहेत आणि, आणि ते गुन्हे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले जात आहे कुठलाही एक व्यक्ती मेळा कुणी ठाण्यात जातो आणि कुठल्याही व्यक्तीचं नाव घेऊन तो काही त्याच्यावर गंभीर स्वरूपाचा तीनशे शहात्तर तीनशे चोप्वीस गुन्हे सांगून दाखल करतो बसलेल्या जात काही दिवस अगोदर आयचे तालुका अध्यक्ष गुरुकुमार निकाळे आणि काही भीम सैनिक यांनी मनमाड शहरामध्ये काही लोकरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारक जवळ असलेले दोन नंबरचे धंदे बंद करण्यासाठी दारूचे धंदे बंद करण्यासाठी मनमाड शहर उपविभागीय पोलीस अधिकारी यांना निवेदन दिले होते नगर परिषदमध्ये निवेदन दिले होते ज्या आठ लोकांनी निवेदन दिले होते त्यांनी निवेदन दिले, दिले होते त्या मनमाड शहर या समाजसेवक व राजकीय पक्षातील पदाधिकारी विरुद्ध गुन्हा दाखल केला जातो आणि त्याच्यावर तीनशे चोपन्नचा गुन्हा दाखल केला जातो गंभीर स्वरूपाचा आणि त्या मनमाड शहरामधील समाजसेवकांना समाजसेवा करण्यासाठी थांबवलं जातं मनमाड शहरातील दीन दैद्य आंबेडकर चळवळीतील समाजसेवकांना समाज सेवा करण्यापासून थांबवलं जातं कुठलंही था। सामाजिक कार्य केल्यानंतर कुठलाही व्यक्ती या सामाजिक कार्यामध्ये जर युद्ध असला तर तो व्यक्ती खरंच हनुमान शहरपुरी ठाण्यात जाऊन अशा पदाधिकारीवर समाजसेवकांवर गुन्हा दाखल करतो आणि हनुमान पोलीस ठाण्यामध्ये तो गुन्हा सुद्धा दाखल होतो आणि हनमान शहर पोलीस ठाण्यामध्ये गेल्यानंतर पोलिसांच्या कुठलीही स्थानिक न होता स्टेशन करून गुन्हा दाखल केला जातो आणि हा हा नागरिकांना व समाजसेवकांना राजकीय पक्षातील पदाधिकारी येणार नाही त्याबाबत आम्हाला काही माहिती नाही पण आज मनमाड शहरातील नागरिकांमध्ये पालक पसरले आहे त्यांना त्यांच्या सुद्धा वातावरण पसरले आहे हे आपले महाविद्यालयीन शिक्षण घेणाऱ्या मुलांचे त्यासाठी आज आम्ही मनमाड यांच्याकडे खास मनमाड शहर पोलिसांची पोलिसांच्या बा पोलिसांच्या कार्याबाबत सांगण्यासाठी चाललो आहे व मनमार शहरातील नागरिकांना न्याय मिळावा आम्हालासुद्धा न्याय मिळावा आमच्यासोबत अन्याय झाला आहे आम्हाला न्याय मिळावा त्यासाठी आम्ही मुंबई पोलीस महासंचालक यांच्याकडे विनंतीपूर्वक चाललो आहे आम्ही इथून पायपायी मनमाड ते मुंबई आम्ही पोलीस महासंचालक कार्यालयाला पायपायी जाणारे तिथं जाऊन आम्ही आमचे बैठक मांडणारे व मनमाड शहराच्या नागरिकांवर जो अन्याय अत्याचार होतो आहे जो जुलूम केला जातो आहे आज जी दहशत आहे मनमाड शहराची तो दहशत आम्ही तो जुलूम करत आम्ही आमचे आमच्याच आमच्यावरच अन्याय झाला म्हणूनच नाही तर आम्ही पूर्ण मनमाड शहराच्या नागरिकांना श्वास मिळावा याच उद्देशाने आम्ही आज पोलीस पोलीस मुंबई महासालयासलो